नमस्कार, मी Asmita, Asmita's Kitchen and Creativity या यूट्यूब चॅनलवर आपला सर्वांचे मनापासून स्वागत करते. तर आज आपण बघणार आहोत मुठिया रेसिपी. चला तर मग सुरुवात करूया. सर्वप्रथम आपण त्यासाठी लागणारं साहित्य बघूया. तर त्यासाठी मी एक कप दुधी भोपळा घेतला आहे. दुधी भोपळ्याचं साल काढून तो मी किसणीने किसून घेतला आहे. दोन कप गव्हाचं पीठ, तीन चमचे बेसन, अर्धा कप रवा, एक कप ज्वारीचं पीठ, मसाल्यांमध्ये तिखट, गरम मसाला, हळद, सहा ते सात हिरव्या मिरच्या, तीन ते चार लसूण पाकळ्या, साखर, तीळ आणि मीठ. या व्यतिरिक्त आपल्याला जिरं, मोहरी आणि कढीपत्ता लागणार आहे. इथे मी एक मिक्सरचं भांडं घेतलं आहे. त्यामध्ये लसूण, मिरच्या आणि एक चमचा जिरं घालूया. आता हे सर्व मिक्सरमधून फिरवून घेऊया. इथे मी एक मोठं भांडं घेतलं आहे. त्यामध्ये दुधी भोपळा घालूया. मिक्सरमधून फिरवून घेतलेलं लसूण मिरचीचं वाटण घालायचं. एक चमचा मीठ, एक चमचा लाल तिखट, अर्धा चमचा हळद आणि एक चमचा गरम मसाला घालायचा. आता आपण पीठ घालून घेऊया. एक कप ज्वारीचं पीठ, बेसन पीठ, रवा, चवीनुसार साखर आणि गव्हाचं पीठ. गव्हाचं पीठ थोडं थोडं करून घालायचं. दुधी भोपळ्याला पाणी सुटतं म्हणून जेवढं गव्हाचं पीठ त्याच्यामध्ये बसेल तेवढंच गव्हाचं पीठ आपण थोडं थोडं करून घालूया. आता हे सर्व मिश्रण एकत्र करून एक घट्टसर गोळा बनवायचा. यामध्ये थोडंसं पाणी घालूया. पाणी गरजेनुसार लागेल तेवढंच घालायचं. आता यामध्ये एक चमचा तीळ घालूया. तुम्ही बघू शकता इथे आपला घट्टसर असा गोळा तयार झाला आहे. आता याला थोडंसं तेल लावून पाच ते दहा मिनिट झाकून ठेवूया. याला झाकून ठेवून आता दहा मिनिट झाले आहेत. आता इथे आपण पोळीसाठी जेवढा गोळा घेतो त्यापेक्षा थोडासा मोठा गोळा घ्यायचा आणि त्याचे मुटक्यांसारखे लांब गोळे बनवून घ्यायचे. इथे काकडीच्या आकाराचे लांब लांब मुटके याचे आपण बनवून घेऊयात. सर्व पिठाचे असे एकसारखे मुटके बनवून घ्यायचे. आता इथे मी एक इडली पात्र घेतले आणि त्यामध्ये दोन कप पाणी घालून गरम करायला ठेवले. पाणी गरम झालं की त्यावर प्लेट ठेवायची. तुम्ही बघू शकता मी प्लेटला तेल लावून घेतलं आहे. त्यानंतर आपण बनवलेले सर्व मुटके इथे प्लेटवर ठेवून घ्यायचे.
झाकण ठेवून मुटके वीस ते पंचवीस मिनिटे वाफवून घ्यायचे. वीस ते पंचवीस मिनिटांनंतर गॅस बंद करायचा आणि हे मुटके थंड होऊ द्यायचे. मुटके थंड झाले की त्याच्या वड्या पाडून घ्यायच्या. आपण इथे फक्त दुधी भोपळा वापरला आहे. दुधी भोपळ्या व्यतिरिक्त तुम्ही तुमच्या आवडीच्या कुठल्याही भाज्या त्यामध्ये ॲड करू शकता. इथे आपले सर्व मुटके कापून झाले आहेत. जर हे छान वाफवले गेले तर हे अगदी सहजपणे कापल्या जातात. आता आपण याला फोडणी घालूया. तुम्ही तुमच्या आवडीनुसार शालो फ्राय किंवा डीप फ्रायसुद्धा करू शकता. तेल तापलं की त्यामध्ये अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरं, एक चमचा तीळ आणि हिरव्या मिरच्या घालायच्या. फोडणी तळतळली की त्यामध्ये आपले मुठिया घालायचे आणि दोघी साईडनी छान परतून घ्यायचे. एक बाजू भाजून झाली की हे उलटून घ्यायचे. हे दोघी बाजूंनी छान परतून झाले. आता आपण यामध्ये कढीपत्ता घालूया. त्यासाठी इथे मी एक चमचा तेल घालते आहे आणि त्यामध्ये कढीपत्ता घालूया. कढीपत्ता घातल्यानंतर पाच मिनिट हे परत परतून घ्यायचे. तुम्ही बघू शकता इथे आपले मुठिया छान तयार झाले आहेत. आजची रेसिपी आवडली असेल तर लाईक करा आणि जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. Thank you.